नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी काजळ येथून. काजळ येथील प्रतिभा माध्यमिक विद्यालयाच्या वतीने पाणी आडवा पाणी जिरवाचा संदेश. सविस्तर माहिती अशी की बदनापूर तालुक्यातील काजळ येथील प्रतिभा माध्यमिक विद्यालयाच्या वतीने काजळा बुटेगाव रोडवर असलेल्या ओढ्यामध्ये पाणी अडवा पाणी जिरवाचा संदेश विद्यार्थी तसेच शिक्षकाच्या वतीने देण्यात आलेला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी कट्ट्याच्या माध्यमातून पाणी अडवून इतर श्रमदान करून मोठ्या प्रमाणात पाणी अडवलेले आहे. तरी प्रतिभा माध्यमिक विद्यालयाच्या वतीने हा सामाजिक उपक्रम राबवून अशा प्रकारे पाणी अडवून पाणी जिरवण्याचा संदेश प्रतिभा माध्यमिक विद्यालयाच्या वतीने देण्यात आलेला आहे. तर यावेळी या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक Shri Gujar sir, Khillare sir, Shri Patil sir, Mule sir, Pathan sir, Teke sir, Shri Pravin Gawade sir, Parjane sir, Kolekar sir व इतर शाळेतील विद्यार्थी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कॅमेरामॅन या रामटेसोबत प्रतिनिधी सुनील वेले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, काजळा.
आज दिनांक 21/11/2025 रोजी जालना जिल्ह्याच्या आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिन्नू मॅडम व बदनापूर तालुक्याच्या गटविकास अधिकारी आदरणीय ज्योती राठोड मॅडम यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन काजळा येथे वनराई बांधाऱ्याचं काम प्रतिभा विद्यालय काजळा येथील शिक्षक व विद्यार्थी यांनी मिळून अतिशय उत्कृष्टपणे एक बंधारा इथे बांधलेला आहे. या बंधारा बांधण्याचं वैशिष्ट्य म्हणजे बंधारा बांधल्यानंतर जमिनीतील पाण्याची पातळी वाढते व आजूबाजूच्या विहिरींचं पुनर्भरण केले जाते. त्यामुळे आज पूर्ण जालना जिल्ह्यामध्ये हे वनराई बंधाऱ्याचं काम चालू आहे न वरिष्ठांच्या आदेशाला आव्हान म्हणून आम्ही हे काम करत आहोत.
नाव काय सर?
मी केंद्रप्रमुख, काजळा, तालुका बदनापूर.
ठीक, ओके.